नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. आता या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील कांद्याचं गणित कसं असणार आहे हे आता बघणं महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव 10 ते 20 रुपयापर्यंत होता. आता हा बाजारभाव 20 ते 30 रुपयाकडे चाल होताना आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता या नुकसानीनंतर शेतकऱ्यांसाठी थोडा आशेचा किरण येणार आहे का हे बघणं गरजेचं आहे. कारण आता बांगलादेश निर्यात झालेली आहे, खरीप कांदा लागवडसुद्धा चालू झाली आहे, श्रावण महिना संपलेला आहे. अशातच आता किती तारखेपासून टोमॅटो बाजारभाव वाढणार, त्याचबरोबर कांदा बाजारभाव वाढणार किंवा सोयाबीन बाजारभाव वाढणार. अतिवृष्टीमुळे या तीन जे काही महत्त्वाचे घटक आहे या तीन घटकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक या सीझनचे पिकं जे आहे यामध्ये सोयाबीन असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, हे महत्त्वाची पिके असतात. आता बाकीचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. मग कांदा बाजारभाव कधी वाढणार हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. पहिलं म्हणजे निर्यात आता सुरू होणार आहे. किती तारखेपासून निर्यात सुरू होणार आहे, सरकारकडून कोणता सिग्नल आलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झाले आहे. या कांद्याच्या नुकसानीचा जबाबदार निसर्ग आहे, परंतु आता शेतकऱ्याला याचं नुकसान भरपाई मिळणार का हे बघणं सुद्धा गरजेचं आहे. खरीपचा हंगाम आपला व्यस्त गेलेला आहे. त्याचबरोबर आता दुसरा सीझनसुद्धा कांद्याचा नुकसानीत जाण्यात चाललेला आहे. कारण का 3 ते 4 महिने मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे लाल कांद्याचं यावर्षीचं गणित सर्व शेतकऱ्यांचं बिघडले आहे. लाल कांद्याचं ॲव्हरेज घटणार आहे. तो लाल कांदा भरपूर शेतकऱ्यांचा सडलेला आहे. उन्हाळ कांदासुद्धा चाळीमध्ये खराब व्हायला सुरुवात झालेली आहे. अशातच आता जो कांद्याचा बाजारभाव 10 ते 20 रुपये आहे हा 20 ते 30 रुपयाच्या घरात मिळणार का हे बघणं आता आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीचा फटका डायरेक्ट कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. सरासरी दरामध्ये आता किती वाढ होणार हे बघणं गरजेचं आहे. कारण का यावर्षी लाल कांद्याचा मोठ्या प्रमाणात पेरा कमी होता, त्यातल्या त्यात नुकसान झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात आता शेतकऱ्यांना डबल हानी बसणार आहे. चला तर बनवूया महाराष्ट्रामध्ये आता टोमॅटोचं किंवा कांद्याचं किंवा सोयाबीनचं गणित कसं असणार आहे. यामध्ये पहिलं मार्केट आपल्याला बघायचं आहे की सरासरी आता मार्केट रेट वाढणार का कमी होणार. पाऊस झाल्यानंतर किंवा मार्केटमध्ये जर कमतरता भासली तर मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते. मग आता याच्यात फायदा कोणाचा होणार आहे? ज्यांनी कांदा चांगला साठवणूक करून ठेवलेला आहे त्यांना 10 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. कारण का दिवाळी थोडक्यात जवळ येत आहे. दिवाळीमध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग खरेदी करत असतात किंवा निर्यात चालू होत असते. आता अशातच आता बाजारभावाचं गणित आपल्याला बघणं गरजेचं आहे. जो कांदा बाजारभाव 10 ते 20 रुपये होता आता हा 30-40 रुपयापर्यंत जाईल का हे बघणंसुद्धा आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याची लेटेस्ट अपडेट अशी आहे. सरासरी काही ठिकाणीच म्हणजे नागपूर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल 3000पर्यंत बाजारभाव जात आहे. सोलापूर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, इथे 20-25 रुपयापर्यंत बाजार आहे. पण सरासरी दराचा विचार केला तर 15 ते 20 रुपयाचाच बाजारभाव आपल्याला सर्व ठिकाणी मिळत आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट असेल, कांद्याची नुकसान भरपाई किती मिळणार याची डिटेल्स माहिती असेल, कांद्याचा बाजारभावाचा अंदाज असेल, तुरीचा कांदा बाजार, तुरीचा बाजारभावाचा अंदाज असेल, सोयाबीनचा बाजारभावाचा अंदाज असेल, टोमॅटो बाजारभावाचा अंदाज असेल, आपण चॅनलच्या माध्यमातून डेली टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल किंवा आपल्याला कमेंट करून सांगा की आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं. तसेच महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे यावर्षी प्रचंड हाल झालेले आहे. सरकारने योग्य ते लक्ष दिलं नाही तर यापुढे शेतकरी कांदा पिकाकडे पाठ फिरवणार आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. कारण का 10-15 रुपये कांदा आता परवडणार शक्य अशक्य आहे. कारण का रोपे असेल, फवारणी असेल, खत असेल, लागवड असेल, मशागत असेल, या सर्वाचा विचार जर केला तर कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीकडे आपल्याला जाताना दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट्स असतील, कांदाचे बाजारभाव असेल, सर्व डिटेल्समध्ये बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.